कसं काय सांगलीकर, विकास पोचला का घरी? काय सांगताय, गेल्या 10 वर्षात सांगलीचा विकास झालाच नाही? अहो, तुमच्या जिभेला काही हाड? मग आपल्या खासदारांनी केलेला विकास सांगली फाट्यावरच हरवला का काय? तरीच म्हटलं, तरुण पोरं सांगली सोडून पुण्या मुंबईला का पळायला लागली? गेल्या 10 वर्षात नवा उद्योग नाही, तरुण पोरांना रोजगार नाही म्हटल्यावर दुसरी काय अपेक्षा ठेवताय? सांगलीकरांनो, विचार करताय ना? सहकाराच्या क्षेत्रातच नव्हे तर सांस्कृतिक, क्रीडा, औद्योगिक क्षेत्रात या जिल्ह्याचा कोणी हात धरत नव्हतं. अनेक गुणवंत आणि नामवंतांनी समृद्ध असलेल्या आपल्या सांगलीला इतकं पिछाडीवर कोणी आणून ठेवलंय? ज्या जिल्ह्याने महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलं, vasantdada नी सांगलीच नव्हे तर महाराष्ट्र प्रगतीपथावर नेला. स्वातंत्र्य चळवळीत तुरुंगवास भोगला. ब्रिटिश हुकमतीच्या जोखडातून भारताला मुक्त करण्यासाठी धडपडले. अशा vasantdada ंच्या घराण्याला संपवायचं म्हणत काही लोक सांगलीच्याच जीवावर उठले. हे सहन करून कसं चालेल? आता वेळ आहे बदलाची, नव्या पहाटेची. भ्रष्टाचार, गुंडशाही, खाजगीकरण, महागाई, गरिबी, बेरोजगारीने सामान्यांचं कंबरडं मोडलंय. लोकांचे आवाज दाबले जात आहेत. अशा काळात गरज आहे एका उत्तम नेतृत्वाची, आपलं दुःख सरकार दरबारी मांडणाऱ्या एका नेत्याची. गरज आहे vasantdada ंचा विकासाचा रथ पुढे नेऊ शकणाऱ्या हक्काच्या माणसाची, उच्च शिक्षित तडफदार खासदाराची. गरज आहे विशालदादा प्रकाश पाटलांची. vasantdada ंसारखेच आपले विशालदादाही उत्कृष्ट वक्ते आहेत. उच्च शिक्षित विशालदादा प्रभावी हिंदी, मराठी आणि इंग्रजी बोलून आपले प्रश्न संसदेत मांडू शकतील.
तर मग त्याला फडणवीस येऊन म्हणतात, गल्लीच्या गोष्टी सोडा, दिल्लीचं बोला, दिल्लीचं बोला. आता आम्हाला गल्लीच दिसते, आम्हाला आमचा जिल्हा दिसतो, आम्हाला महागाई दिसते, शेतकऱ्याचे हाल दिसतात, पाण्याची वाईट परिस्थिती दिसते. आम्ही इथलंच बोलणार, आम्ही गावातच बोलणार, आम्ही गल्लीतलंच बोलणार. आम्हाला ते दिल्लीत काय चाललंय कळत नाही. 10 वर्ष खासदारांनी स्वतःचा स्वार्था पलीकडे काही पाहिलं नाही. पण जर नशिबात माझ्या खासदार व्हायचंच असेल तर मला जनतेतून व्हायचं आहे, हे मी स्पष्ट सांगतो.
विशालदादांकडे उत्तम संघटन कौशल्य, समाजमनाची जाण, अचूक निर्णय क्षमता, शेतकऱ्यांची व ग्रामीण समाजजीवनाची नाडी ओळखणारा, तरुणांचे कामगारांचे प्रश्न हाताळण्याची हातोटी लाभलेला विशालदादा सांगली जिल्ह्याचं नाव पुन्हा एकदा राज्यात गाजवल्याशिवाय राहणार नाही. मग कोणी कितीही पाय खेचायचे प्रयत्न करू दे, औंदा भल्या भल्या पैलवानांना गारद करायला शड्डू ठोकून विशालदादा उभाच आहे. साखर कारखाने खाजगी करून, विकून स्वतःचे पैसे भरणाऱ्या लोकांपेक्षा कारखाना भाडेतत्वावर देऊन तो सभासदांच्याच मालकीचा ठेवून सहकार क्षेत्र वाचवणारा विशालदादा लाख पटीने भला. कोरोनाच्या काळात 8 महिने घाबरून घरात बसलेल्या खासदारापेक्षा छातीची ढाल करून कारखान्यावर क्वारंटाईन सेंटर उघडणारा, सगळ्यांना मोफत सॅनिटायझर वाटून लोकसेवा करणारा विशालदादा सारखा नेता विरळच. कृष्णेच्या रुद्रावतारी महापुरात पूरग्रस्त सांगलीकरांना मदतीचा हात देणारा, विस्थापितांच्या छावण्या उभारून लोकांच्या राहण्या जेवणाची, आरोग्याची काळजी घेणारा, स्वखर्चाने शेकडो होड्या पुरवणारा विशाल खरा आपला माणूस आहे.
सांगली जिल्ह्यात पूर आला तर खासदार कुठे होते? प्रत्येक गावात पुराच्या जाऊन पुराची मदत देऊन, किट वाटप करून, पडलेल्या घरांची पाहणी करून फिरत असताना कोण वाळू कुठे सापडते का हुडकत होतो, कोण प्लॉट कुठे मिळते का बघत होता, त्यात आम्ही पुरात फिरत होतो.
ना कसलं मंत्रीपद, ना कुणा बड्या नेत्याचा वरदहस्त, पण संकटाला न जुमानता चुका मान्य करून त्यातून शिकणारा नम्र, प्रामाणिक, प्रेमळ आपल्या हक्काचा विशालदादा राजकारणापेक्षा समाजकारण प्रथम मानतो. रोजगार निर्मिती, नवे उद्योग, महिला सक्षमीकरण, शेती प्रश्नांचे निराकरण, मजूर कामगार वर्गाचे आर्थिक उत्थान, उर्वरित दुष्काळग्रस्त भागातील पाणी प्रश्न यासारखे अनेक मुद्दे येत्या काळात व्यक्तिशः हातात घेऊन सोडवण्याची खुणगाठ विशालदादांनी मनाशी पक्की बांधली आहे. vasantdada patil घराणं नेहमीच congress पक्षासोबत उभं राहिलंय. विशालदादांसारख्या अभ्यासू तरुणाला पक्षाचं तिकीट मिळावं यासाठी माननीय विश्वजित कदम, आमदार विक्रम सावंत, पृथ्वीराज पाटील, जयश्रीताई पाटील आणि काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांनी नेटाने प्रयत्न केले, पण काही अपरिहार्य कारणांनी तिकीट मिळालं नाही. परंतु जनतेने प्रेमापोटी अपक्ष उभारण्यासाठी आग्रह केला आणि विशालदादा रिंगणात अपक्ष उभारले. सर्व जातीय, सर्व धर्मीय समाजाचं प्रतिनिधित्व करण्याची, सांगलीचा कायापालट करण्याची एक संधी लिफाफा या चिन्हावर बटन दाबून आपण विशालदादांना नक्की देऊया. कारण वारं फिरलंय आणि आता सांगलीकरांचं ठरलंय. Sangli Loksabha निवडणूक 2024चे लक्षवेधी अपक्ष उमेदवार विशालदादा प्रकाश बापू पाटील यांना लिफाफा या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.